हाय एव्हरीवन, तर बघा आता आम्ही जात आहोत दवाखान्यात. तर बघा आज आम्ही खूप खुश आहोत, खूप आनंदी आहोत. तर बघा आजचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप स्पेशल आहे. तर बघा मी तुम्हाला सांगणार नाही, डायरेक्ट दाखवणार आहे. तर बाहेर बघा किती ट्रॅफिक आहे, पावसाचं वातावरण आहे, पाऊस चालू आहे खूप, त्यामध्ये खूप गर्दी, खूप ट्रॅफिक. आम्ही ॲटोमध्ये बसलेलो होतो, पण आम्हाला खूप खुश होतो, आम्ही खूप आनंदी होतो. आम्ही एवढे एक्सायटेड होतो की आम्हाला असं वाटत होतं की कधी कधी आम्ही दवाखान्यामध्ये जाणार. फायनली आम्ही दवाखान्यामध्ये पोचलो आणि तिथं गेल्यावर आमची खुशी तर गगनात मावेनसा एवढी झाली. तर बघा आमच्या घरात एक चिमुकला छोटासा बाळ आलेला आहे. ते म्हणजे बॉईज, म्हणजे छोटंसं बाळ, म्हणजे चिमुकला मुलगा आलेला आहे. तर तो मुलगा आल्यामुळे आमच्या घरात खूप खुश आणि आनंदी वातावरण झालेलं आहे. आम्हीच नाही तर पुरे नातेवाईक, पुरी फॅमिली खूप खूप आनंदी आहेत. आणि या सर्वामुळे, या चिमुकल्यामुळे सर्वजण एवढे आनंदी झाले. तर बघा दवाखान्यामध्ये आलेलो आहो. बा सगळ्यांचे चेहरे बघा किती आनंदी आनंदी आहेत, सर्वजण हसतच आहे. तर आजचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि खूप स्पेशल आहे. तर बघा बाळ किती